हेअर ऑइलिंग करण्याची किंवा केसांना तेल लावण्याची योग्य पद्धत कोणती? नमस्कार, मी doctor Sai Bhosale, clinical cosmetologist, trichologist and diet consultant. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की आपल्या त्वचेच्या आवरणामध्ये एक प्रकारची ग्रंथी असते, त्याला सिबॅसिस ग्लँड असे म्हणतात. ती सिबॅसिस ग्लँड प्रत्येक हेअर फॉलिकलजवळ असते, जी एक प्रकारचा तेलकट द्रव प्रोड्यूस करते, ते म्हणजे सीबम. आणि सीबम हे एक आपल्या बॉडीचं नॅचरल ऑइल आहे, जे आपल्या बॉडीला ड्रायनेसपासून किंवा आपली बॉडी कोरडी होण्यापासून, आपली स्किन कोरडी होण्यापासून आपल्या त्वचेचं संरक्षण करते. तर हे सीबमचं प्रोडक्शन कधी कमी कधी जास्त असू शकतं. तर ज्यांचा स्काल्प किंवा स्किन ऑइली आहे अशा लोकांनी हेअर ऑइलिंग करणं किंवा केसांना तेल लावणं टाळावं. ज्यांचा ड्राय स्काल्प असेल किंवा ड्राय फ्रिझी हेअरसाठी हेअर ऑइलिंग करत असाल तर नेहमी cold press 100% pure hair ऑइल्सचा वापर करा. हेअर ऑइलिंग करताना लक्षात घ्या की तुम्ही जे हेअर ऑइल यूज करताय ते सेंटेड नसावं. त्यानंतर आंघोळीच्या म्हणजे हेअर वॉश करण्याच्या अगोदर 1 तास केसांना आणि केसांच्या मुळाला हेअर ऑइलिंग करून त्यानंतर फिंगर टिपच्या साहाय्याने हलक्या हाताने मालिश करा. खूप रब करू नका किंवा मालिश करण्यासाठी या प्रकारचा वुडन डर्मारोलरसुद्धा किंवा हेअर मसाजरसुद्धा आपण यूज करू शकता. ड्राय फ्रिझी हेअरसाठी आणि अनहेल्दी स्काल्पसाठी एक प्रकारचे कॉम्बिनेशन हेअर ऑइल मी सजेस्ट करेन, ते म्हणजेच 90 ml cold press coconut oil म्हणजेच खोबरेल तेल, शुद्ध खोबरेल तेल, त्यामध्ये 10 ml castor seed oil म्हणजेच एरंडेल तेल मिक्स करा आणि हे कॉम्बिनेशन हेअर ऑइल आठवड्यातून किमान 2 वेळा तुमच्या केसांना आणि स्काल्पला अप्लाय करा.